आपल्या सगळ्यांचे लाडके लेखक पु. ल. देशपांडे यांनी आपल्या सगळ्यांनाच एक गोड असा सल्ला दिला होता. उपजीविकेसाठी आवश्यक असणाऱ्या विषयाचं शिक्षण जरूर घ्या. पोटापाण्याचा उद्योग जिद्दीनं करा, पण एवढ्यावरच थांबू नका. साहित्य, चित्र, संगीत, नाट्य, शिल्प, खेळ ह्यातल्या एखाद्या तरी कलेशी मैत्री जमवा. पोटापाण्याचा उद्योग तुम्हाला जगवील, पण कलेशी जमलेली मैत्री तुम्ही का जगायचं हे सांगून जाईल. कविता ऐकूया. कलाकार. प्रतिभेच्या लेखणीतून जन्म झाला माझा, ठरलो मी केवळ परिवलयाचा राजा. मी झालो निमित्त गुरुच्या त्या स्वप्नाचे, आपसूक शांत केले मंथन शतहृदयांचे. मी स्वतःस पाहता रंगभूमीच्या कवेत, बाळ जसे हसते जणू आईच्या ते कुशीत. कला मला मी जोडली सुखव्याख्या मज उमगली, कला मला मी जोडली सुखव्याख्या मज उमगली. रितेपणाची ओंजळ अर्थाने पूर्ण भरली. कुणी शोधते प्रसिद्धी, कुणा आस असे पैशांची. वेदना त्या मागती जणू फलश्रुती कर्माची. अंतर्मन सांगे मज टाळीचा तू भुकेला, अंतर्मन सांगे मज टाळीचा तू भुकेला. कलाकार म्हणता तुझ स्वर्ग भासे धरतीला, कलाकार म्हणता तुझ स्वर्ग भासे धरतीला, स्वर्ग भासे धरतीला.